जाणार जाणार. मोरया. तर नमस्कार मंडळी, शुभ दुपार. कारण का वाजलेले आहेत आत्ता 2:30 आणि आम्ही निघालो आहे गावी जायला. सगळ्यांची आतुरता लागलेली आहे कोकणात जायची, तसेच मला सुद्धा देखील लागली आहे आतुरता आपल्या गावी जाऊन आपल्या बाप्पाचं आगमन करण्याची. तर खरंच खूप भारी वाटतंय. आणि आता गाडी आली आमच्या हातात कधी 12 वाजता झाले, पण म्हणतात ना की भरपूर माणसं आता लेट येतात, तर काय करू शकत नाही आपण, तसं झालेलं आहे विषय. गाडी सोडायची होती 2 वाजता, आता वाजलेत 2:45. तर जाऊ दे, होतं होतं थोडा मागं पुढे उशीर होतोच, पण आता काय करणार. तर चला आपण निघूया. गाडीत कोण कोण आहे त्यांची ओळख करून देतो. बाकीची माणसं पण येतात आहेत आणि अर्धी माणसं आपली कोण कोण तुम्हाला भेटणार आहेत ना ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला आधी गाडीतल्यांची ओळख करून देतो. तर बघा मंडळी, आम्ही इथे टाटा पॉवर या स्टॉपला उभे आहोत. खास आम्हाला सोडायला किशोर काका आलेत. काका <laughs> काका आलेत खास सोडा. ते तुम्ही कधी बसणार आहात? सोमवारी. सोमवारी बसणार आहात, म्हणजे गौरीच्या दिवशी येणार. ओके, अच्छा. आता आतमध्ये बघा, इथे बघा गौरी वहिनी आहे, इथे मम्मी, आणि इकडे कोण बसले प्रज्ञा. काय मेहंदी, अरे बापरे, हे बरं आहे. टाइमपास म्हणून मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू झाला इकडे. आणि अजून मागच्या सीटा भरायच्या आहेत. इथे आई बसली आहे. आई हा <laughs> तिकडे अभिषेक आहे, सोडायला आलाय तो, रविवारी बसणार आहे. तर चला थोड्या वेळाने गाडी सुटेल, तोपर्यंत इथे बघा बहीण वहिनीला हे काढते, मेहंदी काढते आता. आणि हे आपले ड्रायव्हर काका आहेत. काका कुठून आलात?
अहमदनगर, डेपो.
अहमद ओके, चला आता जायचं आपल्याला, हळूहळू पोचायचं आहे. तर मंडळी गाडीची पूजा झाली आणि आता इकडे गाडी थोडी पुढे घेऊन मग लगेच आम्ही आतमध्ये बसून गाडी सोडण्याचा कार्यक्रम करणार आहे. नाही राहणार, नाही राहणार, जाणार जाणार. मोरया. चला चला तर मंडळी आता बसूया लवकर पटापट आणि आता निघूया. तर मंडळी वरनच गाडी आपल्याला. गाडी आता टाटा पॉवरवरनं निघाली थेट आपल्या साखरप्यात जायला, म्हणजे मधले मधले सगळे स्टॉप आहेत, पण गाडी आता निघाली कोकणात. तर चला तुम्हाला कोकणातला जाण्याचा प्रवास कसा होतोय ना ते तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी तुम्ही पाहू शकताय आपल्या भरपूर आपल्या मुंबईतले आपले सार्वजनिक मंडळांचे आपले बाप्पा ते घेऊन चाललेले आहेत. हे बघा, सुंदर अशी मूर्ती होती बाप्पाची. आणि आपला परत प्रवास सुरू होतोय. बघा, आगमन झालंय आपल्या तेजा आणि खुशीचं. पनवेलला बसलेत दोघ जण. आता आता थेट डायरेक्ट निघणार आहेत कोकणात. आता इकडनं गाडी कुठे थांबणार नाही. आणि आता थोडे काय काय रे नाश्ता?
बुट्टा बुट्टा.
मका आहे मका. हा बघा, मका आणलेला आहे शिजवून मस्तपैकी. हा बघ, <laughs> एक एकच खाऊया. हे घे पकडे. तर मंडळी, आपण पनवेल वगैरे सोडलं आहे आणि इकडे आहे ना मस्तपैकी चहा नाश्त्याची सोय केलेली आहे. तर आम्ही आता चहा आणि बिस्किट खाल्ले, पाण्याची बॉटल घेतली त्यांच्याकडनं आणि निघालोय. तर आपल्या इथे जॉईंट बघा कोण झालं आपल्याला. मगाशी दाखवलं ना, तेजा जॉईन झालाय, हे पप्पा आहेत आणि बाकीची मंडळी सगळी चहा पितात आहेत. आता आपण कुठपर्यंत पोहोचलोय रे? माझ्या मते पनवेल क्रॉस झाला आम्ही. पनवेल माझ्या मते आम्ही असं असू कामोठेला, कामोठे वगैरे पुढे असू. बघू आता, चला जाऊया. थोडासा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर चला हळूहळू जाऊया. प्रवास सुद्धा कसा होतोय ना हे सुद्धा बघा. आता आम्ही उतरलोय welcome रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे आम्ही तिकडे काय आतमध्ये जाणार नाही. आणि हे मस्तपैकी आहे ना इकडे चांगले सुलभ शौचालय करून ठेवलेत. म्हणजे आता गैरसोय कुठे करणार नाही, होणार नाही. माणसं आरामात येऊ शकतात, जाऊ शकतात तिकडे. तर खूप चांगली सोय केली आहे, पण थोडंफार रस्त्यांमध्ये मध्ये खड्डे सुद्धा आहेत. ते ते दरवर्षीचाच आपला प्रॉब्लेम असतो मुंबई गोवा हायवेचा. त्याच्यावर आता काय काय बोलणार आपण.
तर मंडळी, आत्ताच पोचलो आहे देवरुखला आणि आत्ता प्रवासाचा इथे शेवट करतोय आजच्या या व्हिडिओचा आणि प्रवासाचा सुद्धा. मग खरं तर मामा, मम्मी आणि पप्पा तिकडे काटोलीत उतरले आणि मी इथे देवरुखला आलो आहे. माझा आवाज पण बसला आहे, बघू शकताय. जाम त्रास झाला मला, <clears throat> का माहिती नाही, पाण्याचा बदल का काय, पण खूप मजा आली. छोटासा प्रवास तुम्हाला दाखवला आहे मी, काही दाखवता नाही आलं कारण का बॅटरी पण लो झाली आहे. बहीण पण आता घरी गेली, नाही तर तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करणार होतो.
आता असू दे, म्हटलं आता जाऊया देवरुखला, मामाकडे चाललो आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला, tata, bye bye, see you.